महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित मुख्यमंत्री सगळ्यात खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला का दाग लागलेला ला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टरबुजा आला हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत ह्या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार विचारांनी बहारदस्त असलेले या सर्व मंचावरील मान्यवरांना खऱ्या अर्थानं वंदन करतो आणि समोर बसलेले तितके सुसंस्कृत लोक आपण काय विचाराचे आणि खऱ्या बाजारात जाऊन पाकिटबारी करणाऱ्या विचाराचे लोक नाही थिल्लर लोकांचा खऱ्या अर्थानं बाजार महाराष्ट्रामध्ये भरला आणि त्या लोकांचे मुकादम बसले नागपूरला त्या लोकांनी महाराष्ट्राचा बिहार केलाय म्हटलं तर बिहारचं खऱ्या अर्थानं आपण अपमान करतोय असं होईल बिहार पेक्षा खालच्या थराला जाऊन खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची संस्कृती बिघडण्याचं काम जागोजागी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक प्रदेशामध्ये असा एक वाचावीर त्यांनी तयारच करून ठेवला आहे एखादं कुत्र मुतल्यानंतर छत्र्या जसे उगवते त्या तशा ह्या छत्र्या जिल्होजिल्ली उगवल्या आणि त्याच छत्र्यांमधून जी दुर्गंधी बाहेर येते बघा मुंबई महापालिकेमध्ये एखाद्या वेळेस गटाराचं जर तुमल्याला झाकण उघडलं तर त्याच्यातून काही सेंटेड वास येत नाही मोगऱ्याचा सुगंध येत नाही घाणझार वास येतो तसा इथल्या जिल्ह्यातून एक आमदार निवडून आला आणि त्याच्या विचाराची दुर्गंध दु सगळ्या राज्यात पसरायला चालू झाली आता माझे मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर म्हणतात मी विस्थापिताचा पोरगाय मी आहे गोपीचंद पडळकर म्हणता जयंत पाटील प्रस्थापितातून निवडून आलेले आहेत त्यांचे बाप जादे पित होते अरे भावा देवेंद्र फडणवीस साहेबांना देव मानतो त्यांच्या उद्धार हा महाराष्ट्राचे राजकारणातले बाप आहेत म्हणून करता त्या देवेंद्र फडणवीस साहेबांची काकू सुद्धा राजकारणात होती रे ती सुद्धा राजकारण घेऊन गेला मला आले आणि त्यांना म्हणतो विस्थापितांचा नेता कुणीकडे लावलं ही हा मला सांगा आज परिस्थिती राज्यामध्ये काय तुम्ही वाचाळ विरासारखं बोलून आणि महाराष्ट्रातील लोकांची माती भडकवून जाती पातीमध्ये भांडणं लावून जाती धर्मामध्ये भांडणं लावून पण मला सांगा तुमच्या जर हिम्मत असेल तर काय हो तुम्ही धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय कुठं बसनात गुंडाळला कुणाला माहितच नाही धनगर समाजाचा आरक्षणाचं काय गाडी मिळल मंत्रीपद पद मिळत या हवी असल्याची बडबड चालू आहे बघा प्रत्येक गावामध्ये एखाद्या वेळेस जत्रेच्या पाला पाचोळा खा त्याच्या घरा गवत खा कुणी दिलं शिळ उष्ट अन्न खा कुणी वाळलेल्या भाकरी टाकल्या ती खा तस ही रिडकू आहे कुणाच्या भी दारात जाते हुंकतय हुंकतय जर खायला नाही दिलं तो तो तर तिथं चार पोट टाकून येतोय अशी सिस्टीम आहे देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही इतक्या हलक्या विचाराच्या असाल कधी महाराष्ट्राला वाटलं नव्हतं महाराष्ट्रातल्या सगळ्यात कलंकित महाराष्ट्राला का डाग लागलेला मुख्यमंत्री म्हणलं तरी चालेल लोकांनी टरबुजा तर नामकरण केलेलंच आहे मी म्हणत नाही उद्या माझ्यावर गुन्हा दाखल करते लोक म्हणतात टरबुजा आला नाही परंतु तुम्ही जर अशा टरबुजानी जर कुठल्याही क्षेत्रात आणि कुठल्याही फुग्यात जर हवा भरायला लागला तर लक्षात ठेवा हे फुगे बंबई मिठाईवरचे फुगे आहेत या फुग्यांची गॅरंटी नाही एक पंप जोरात मारला तर हा फुगा कुठल्या साईडून फटून जाईल तुम्हाला सुद्धा कळणार नाही त्यामुळे खऱ्या अर्थानं सुसंस्कृत महाराष्ट्राचं राजकारण बिघडवायला जाऊ नका पंढरीच्या पांडुरंगाच्या क्षेत्रातून भागातून मिळालेला आलेला पदाधिकारी आहे देवेंद्रजी हात जोडून सांगतो महाराष्ट्राचं वाटतो थांबवा इथं आलेला प्रत्येक जण तुमच्यावर नाराज आहे किंबहुना त्याहून जास्त नाराज होऊ द्यायचा नसेल तर हा खेळ थांबवा असले कलंकित लोक थांबवा घरी बसवा एवढीच हात जोडून विनंती करतो आणि इथंच थांबतो धन्यवाद धन्यवाद यानंतर जनी